नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासोबत dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, रोजच्या सकाळी साडेसहा वाजता आपले करंट अफेअर्स सुरू असतात. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब आणि कमेंट करा. मित्रांनो, खूप महत्त्वाचे आपण रोजचे घडामोडी घेतो, जे पंधरा प्रश्न असतात, जे आपल्याला उपयुक्त असा घटक असतो मित्रांनो. आणि आपण चालू करूया. आज तारीख आहे दोन ऑगस्ट. दोन ऑगस्ट हे महत्त्वाचे घडामोडी आपल्याला पाहायचे. दोन ऑगस्ट ही तारीख आहे, लक्षात ठेवा. दोन ऑगस्ट हे सर्वात महत्त्वाचे आपल्याला घडामोडी सुरुवात करायची. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा पहिला कालचा प्रश्न होता की प्रश्न असा होता सर की open A I sorry open A I सर्वोत्तम शोध इंजिन म्हणून कशाचा शोध लावला आहे असा प्रश्न लक्षात ठेवा. तर उत्तर आहे सर्च जीपीटीचा शोध लावलेला होता. उत्तर आहे सर्च जीपीटी. असू दे लक्षात, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न म्हणजे दुसरा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये इंडिया हाऊसचे उद्घाटन कोणी केले आहे? प्रश्न खूप सुंदर होता. इंडिया हाऊसचे उद्घाटन कोणी केलं आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे नीता अंबानी यांनी केलेले आहे, है ना. ऍक्च्युली नीता अंबानी जर पाहायला गेले सदस्य झालेत ऑलिम्पिकच्या, है ना. पॅरिस ऑलिम्पिक मध्ये इंडिया हाऊसचं उद्घाटन केले आणि या सदस्याने रिलायन्स फाउंडेशन संस्थापक नीता अंबानी दोन हजार चोवीस मध्ये ऑलिम्पिक मध्ये इंडिया हाऊसचे उद्घाटन केले आणि ऑलिम्पिक मध्ये खेळामध्ये भारताचे पहिले वेळे कंट्री हाऊस म्हणून चिन्हांकित मिळालेलं आहे, है ना. कंट्री हाऊस लक्षात ठेवायची गोष्ट, आपण त्याला कंट्री हाऊस म्हणजे इंडिया हाऊस म्हणतो त्याला, लक्षात ठेवा. आपल्याला चिन्हांकित मिळालेलं आहे आणि भारताने पहिल्यांदा अशी घटना घडलेली आहे. भारताच्या ऑलिम्पिक आणि आणि आकांक्षाचे प्रतीक आणि भारतात ऑलिम्पिक आयोजित करण्याच्या दिशेने एक पाऊल आहे. इंडिया हाऊसवर भर दिला आहे, लक्षात ठेवा. इंडिया हाऊसवर भर दिला आहे जेणेकरून आपल्याला कधी ना कधी ऑलिम्पिक गेम आपल्या देशामध्ये राबवणं आपल्याला इच्छा खूप आहे, है ना. या कार्यक्रमाला नंबर एक पीटी उषा हे हजर होते, लक्षात ठेवा. पीटी उषा सेकंड थिंग लक्षात ठेवायची गोष्ट आहे. जावेद अशरफ, जावेद अशरफ हजर होते, लक्षात ठेवा, हाय की नाही. ते सेकंड थिंग म्हणजे जय शहा होते, हाय ना, बरोबर आहे. नंतर लक्षात ठेवायची गोष्ट आहे अभिनव बिंद्रा, आहे ना, अभिनव बिंद्रा हे पण हजर होते, लक्षात ठेवा. आणि आपला एक पॉइंट खूप महत्वाचा आहे की अभिनव बिंद्रा यांना पुरस्कार सुद्धा मिळणार आहे. आपण आपण पाहिलं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अभिनव बिंद्रा यांना पुरस्कार सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, चलो पुढे जाऊया आपण. भारतीय तटरक्षक दलाने प्रशिक्षणातील सातत्य वाढवण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर लॉन्च केले आहे? तटरक्षक संरक्षक सुविधा पुरस्कार, आहे की नाही. बघा, प्रशिक्षण सातत्य वाढवण्यासाठी हे एक सॉफ्टवेअर लॉन्च केलं, लक्षात ठेवा. सॉफ्टवेअर खूप महत्वाचं आहे. सुविधा नावाचं सॉफ्टवेअर त्यांनी लॉन्च केलं. कुठलं? सुविधा नावाचं सॉफ्टवेअर लॉन्च केलेलं आहे. प्रशिक्षण प्रोटोकॉल जे आहे ते सर्व प्लॅटफॉर्मवर सातत्य सुनिश्चित करण्यासाठी लक्षात ठेवा तटरक्षक दलाने आपण सुविधा सॉफ्टवेअर, काय नाव आहे? सुविधा सॉफ्टवेअर, लक्षात ठेवा, हाय की नाही, वन पॉईंट झिरो हे लॉन्च केलेलं आहे. म्हणजे सर्व जे प्रशिक्षण जे असेल ते प्रॉपर आणि पॉवरफुल व्हावं हे त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. आणि ते जर आपल्याला मिळालं तर आपल्या लोकांना प्रशिक्षणासाठी खूप काही मदत होणार आहे आणि रणनीती प्रॉपर आपण वापरू शकतो. त्यासाठी सुविधा सॉफ्टवेअर वन पॉईंट झिरो भारतीय तटरक्षक दलाने हे प्रशिक्षणासाठी लोक आपल्या लोकांना दिलेलं आहे. ठीक आहे, चला तटरक्षक दलासाठी पुढे मित्रांनो, नवनियुक्त महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी शपथ केव्हा घेतली असा प्रश्न विचारला मित्रांनो. लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खूप महत्वाचं आहे, है की नाही. हायकोर्टचे जे मुख्य न्यायाधीश असतात तेच राज्यपालांना शपथ देतात, है ना. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि पाहायला गेलं राष्ट्रपतीची मर्जी असेल पण राज्यपालांचा कार्यकाल असतो, बरोबर आहे का? ठीक आहे, असं पाच वर्ष असतो पण परंतु पाहायला गेलं राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपालांची नियुक्ती केली जाते. परंतु लक्षात ठेवायची गोष्ट खूप महत्वाचा पार्ट आहे, त्यांना शपथ मुंबई उच्च न्यायालयाचे हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश देत असतात आणि त्या आपल्या मुंबई हायकोर्टचे न्यायाधीश कोण आहेत? मुख्य न्यायाधीश कोण आहेत? देवेंद्र, लक्षात ठेवा, देवेंद्र कुमार आहेत, लक्षात ठेवा, देवेंद्र कुमार यांनी त्यांना सी पी राधाकृष्णन यांना शपथ दिलेली आहे. पॉईंट खूप महत्वाचा. सी पी राधाकृष्ण जन्म चार चार बघा मे एकोणीशे सत्तावन्न, चार मे एकोणीशे सत्तावन्न मध्ये झाला, लक्षात ठेवा, तमिळनाडूमध्ये झाला. तमिळनाडूमध्ये गाव आहे तिरुपूर, कुठे? तिरुपूर, लक्षात ठेवा, या गावी त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, यापूर्वी ते झारखंड राज्याचे राज्यपाल होते. मी लास्ट टाइम सांगितलं तेलंगणा राज्याचे राज्यपाल होते आणि पदुरीची पदुचेरी नायब राज्यपाल म्हणून अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे होता, हाय की नाही. मूळ ते झारखंडचे होते, पण अतिरिक्त कारभार जर पाहायला गेला तेलंगणा आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे पदुचेरी, है ना, याच्यात त्यांनी कारभार जो सांभाळला तो काय, तो अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे होता, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, पॉइंट पडू पुढे बघूया आपण. अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्थेचे कार्यालयाचे उद्घाटन मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते केव्हा होणार आहे? तर उत्तर आहे एक ऑगस्ट रोजी. कारण की अण्णाभाऊ साठे यांची काय मित्रांनो जयंती असते एक ऑगस्ट, हा दिवस खूप महत्वाचा आहे आणि त्यानुसार एक ऑगस्ट रोजी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दोन हजार चोवीस पासून आपल्या मुख्यमंत्री या संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन करणार आहे, है ना. ठीक आहे, ठीक आहे, आहे की नाही? एक ऑगस्ट रोजी है ना, हस्ते केव्हा होणार आहे हा शब्दाचं उत्तर काय, एक ऑगस्ट रोजी होणार आहे. ठीक आहे, हा मागचं उत्तर आपल्याला विसरलो आपण द्यायला, लक्षात ठेवा. एकतीस जुलै रोजी त्यांनी शपथ घेतलेली आहे. कधी? एकतीस जुलै. आपण ते बोलता बोलता सगळं राहून गेलं. ठीक आहे, एकतीस जुलै रोजी काय शपथ घेतली आहे. ठीक आहे, हा आणखी काय सांगता येईल सर की बाबा ऍक्च्युली पाहायला गेलं खूप महत्वाचं आहे अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था जी आहे ती प्रशिक्षण म्हणजे त्या त्याचं नाव काय आता आर टी पडले. काय पडले? आर टी पडले. आणि अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, निमित्त मातंग समाजासाठी आहे ना, मातंग समाजासाठी आर टी स्थापन झालेली आहे. मग बाकीच्या समाजासाठी काय आहे सर? ओबीसी झालं आहे ना, बघा लक्ष द्या, ओबीसी झालं, एन टी झालं, एसबीसी झालं, यांच्यासाठी काय सर? महाज्योती आहे. काय आहे सर? महाज्योती. पॉइंट लक्षात ठेवा. सारथी कुणासाठी आहे? सारथी, सारथी पाहायला गेलं तर मराठा आणि कुणबी समाजासाठी आहे, लक्षात ठेवा. मराठा आणि कुणबी समाजासाठी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि एससी समाजासाठी काय आहे? एससी समाजासाठी पाहिलं तर बार्टी आहे, है ना, काय आहे? बार्टी आहे. आणि आणखी एक पॉईंट पाहायला गेलं ईडब्ल्यू एस साठी काय आहे? ईडब्ल्यू एस साठी अमृत योजना, अमृत आहे, लक्षात ठेवा. सगळ्यांच्या नावा लक्षात असणं आपल्याला खूप महत्वाचं, जेणेकरून प्रत्येक गोष्ट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर आपलं राज्य, फेवरेट राज्य, आपला अधिकार, आपला हक्क म्हणजे महाराष्ट्र राज्याने सुरू केले. अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केले. महिला सक्षमीकरण, स्वच्छ इंधन आणि पर्यावरण या योजनेचा उद्देश आहे. तीन बघा लक्षात ठेवायची गोष्ट आहे काय, नंबर एक महिला सक्षमीकरण. शॉर्टकट लिहितो तुम्ही सगळे ऐकायचं लिहून घ्यायचं नीट लक्षात ठेवा. स्वच्छ इंधन हाय ना, स्वच्छ इंधन. आणि तिसरं काय, पर्यावरण संरक्षण, हे कुणाला पण माहिती आहे. आणि या योजनेअंतर्गत तीन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तीन वर्षात इयर मध्ये लक्षात ठेवा तीन गॅस मोफत मिळणार आहेत. किती गॅस? तीन गॅस मोफत मिळणार आहे. उज्ज्वला उज्ज्वला योजनेच्या सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला पात्र आठशे तीस रुपये रक्कम थेट बँकेत खात्यात जमा होणार आहे. केंद्राचे तीनशे रुपये आणि राज्याचे पाचशे तीस रुपये, लक्षात ठेवा. ठीक आहे, या अंतर्गत हे आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, हे सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचं, आपल्याला कळणं गरजेचं आहे. किती? पाचशे प्लस किती सर? तीनशे, सॉरी पाचशे तीस प्लस तीनशे रुपये, यात आठशे तीस रुपये मिळाले. खासियत काय सर? तीन गॅस मोफत आहेत, है ना. ठीक आहे, कोणती योजना आहे सर? अन्न मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. हे सुद्धा पॉईंट कुठे कमी नाही पडला पाहिजे, कारण की आपल्याला असले प्रश्न विचारतात, लक्षात ठेवा, ते सगळ्या गोष्टी आपल्याला येणं गरजेचं असतं. चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण. ठीक आहे, कोणत्या राज्याने बेकायदेशीर धर्मांतर बंदी दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केले आहे? तर मित्रांनो उत्तर आहे युपीने केलंय, उत्तर प्रदेशाने केलंय. लक्षात ठेवा, युपी सरकारने धर्मांतर बंदी कायदा मंजूर केलाय. शिक्षेची संख्या वाढवून कायदा अधिक करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. लक्षात ठेवा, या कायद्यात कमाल शिक्षा दहा वर्षांनी पन्नास रुपये दंडाची तरतूद होती, आता ती शिक्षा तीन ते दहा वर्ष करण्यात आलेली आहे. तीन ते दहा वर्ष करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परकीय निधीतून सामूहिक धर्मांतर आणि धर्मांतरासाठी सात ते चौदा सात ते चौदा वर्षाची शिक्षा असणार आहे. बघा का, खूप पॉईंट महत्वाचं आहे ना. धर्मांतर केलं म्हणजे चुकून केलं तर तीन ते दहा आणि बाहेरचा पैसा वापरून धर्मांतर केलं तर सात ते दहा वर्ष शिक्षा ठोठवली आहे युपी सरकारने. एखाद्या व्यक्तीचा जीव किंवा संपत्ती धोक्यात आल्यास किंवा बळाचा वापर केल्यास किंवा धर्म परिवर्तनासाठी विवाह आणि लग्नाचे वचन मिळवले असल्यास त्या व्यक्तीला वीस वर्ष किंवा वीस वर्ष किंवा जन्मठेपापर्यंत शिक्षा लक्षात ठेवा, है ना. तीन गोष्टी लक्षात ठेवा. डायरेक्ट मुद्दाम करायला लावलं तर, तर तीन ते दहा आणि बाहेरचा पैसा आणून केलं तर सात ते चौदा आणि काही आमिष दाखवलं किंवा लग्नाचं काही आमिष दाखवलं, इतर काही गोष्टी असते किंवा धर्म परिवर्तन करा, तुम्हाला आम्ही पैसा देतो, मदत करू किंवा बळाचा वापर केला, बाबा कंपल्सरी करणार तर आम्ही तुम्हाला संपू, अशा काही गोष्टी केल्या तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे वीस वर्ष ते जन्मठेपापर्यंत आहे. ठीक आहे, आणखी काही गोष्टी आहे की एखाद्या अल्पवयीन महिला किंवा व्यक्तीला मानवी तस्करीचे आमिष दाखवल्यास किंवा वीस वर्षापेक्षा जास्त किंवा त्या सुद्धा मध्ये जन्मठेपेची शिक्षा त्यांनी घेतलेली आहे. आणि धर्मांतराच्या विरोधात पहिला कायदा केला होता, लक्षात ठेवायची गोष्ट, युपीने दोन हजार एकवीस मध्ये पहिला कायदा केला होता. कोणी केला तर युपीने, लक्षात ठेवा. पूर्ण भारतात युपीने पहिला कायदा केला होता. त्यानंतर आता हे तीन कायदे आपल्या लक्षात असू दे. ठीक आहे, लक्षात आलं आपल्याला? ठीक आहे, युपी सरकार, उत्तर काय? युपी सरकार. पुढे, अलीकडेच लष्कराच्या वैद्यकीय सेवेच्या पहिल्या महिला डीजी कोण बनल्या? तो उत्तर आहे साधना सक्सेना, रंजना सक्सेना, कुमारी वर्मा, रजनी घाटे. तो उत्तर आहे साधना सक्सेना बनलेल्या आहेत, पहिल्या महिला डीजी आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, ऑलिम्पिक मध्ये पदक मिळवणारे आतापर्यंत किती महाराष्ट्रीयन व्यक्तींना मिळाला आहे? अरे वा, काय प्रश्न आहे आजचा. आमचा स्वप्नील कुसाळे, आमचा महाराष्ट्रीयन व्यक्ती, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. स्वप्नील कुसाळे जर पाहायला गेले, हे कोल्हापूरचे प्रॉपर है ना, स्वप्नील कुसाळे लक्षात ठेवा, है ना. स्वप्नील कुसाळे लक्षात ठेवायची गोष्ट, हे कुठलचे आहेत? कोल्हापूरचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे पन्नास मीटर एअर रायफल मध्ये, फिफ्टी मीटर एअर रायफल मध्ये त्यांना लक्षात ठेवायची गोष्ट आहे कांस्य पदक मिळालं आहे ना. मग अजून एक पॉइंट महत्वाचा आहे, महाराष्ट्रातले दोन व्यक्ती, दोनच व्यक्ती आहेत ज्यांना ऑलिम्पिक पदक मिळालं आणि दोघं पण कोल्हापूरचे आहेत. एक कोण? खाशब्बा जाधव आहे ना.
खाशप्पा जाधव हेलसिंकी मध्ये झाली होती स्पर्धा, लक्षात ठेवा. हेलसिंकी मध्ये झाली होती स्पर्धा. एकोणीसशे बावन्न ला कांस्य पदक मिळालं आणि दोघं पण कोल्हापूरचे आहेत बाबा, <laughs> आहे की नाही? म्हणजे पण महाराष्ट्रीयन व्यक्ती दोन व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. टोटल अडतीस पदक आजपर्यंत मिळाली आहेत, लक्षात ठेवा. टोटल ह्या का एकोणीसशे पासून घेतलं तर लक्षात ठेवा, त्यापैकी दोन महाराष्ट्राचे आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला खूप मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, म्हणजे हे सुद्धा माहिती आपल्याला, म्हणजे तिसरं पदक आम्हाला मिळालं आहे की नाही. टोटल पदक अडतीस झाले, पण स्वातंत्र्यांचे आता किती झाले? तेहतीस पदकं झाले. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या प्रत्येक गोष्ट आपल्याला कळणं सुद्धा गरजेचं आहे. ठीक आहे, दोन महाराष्ट्र, काशप्पा जाधव आणि कोल्हापूरचे स्वप्नील कुसाळे. मग खाशप्पा जाधव आहे की नाही, आलं की नाही? मग यांच्या जन्मदिनानंतर पंधरा जानेवारी हा दिवस कोणता दिवस पाळला आपण? राज्य क्रीडा दिन. राज्य क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. सध्याचे सॉरी एन पाहिजे, एनडीआरएफ चे एन मी तर नीट लिहितो, एनडीआरएफ चे महासंचालक कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे पियुष आनंद या हे महासंचालक म्हणून आहेत. एनडीआरएफ खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. एकोणीस जानेवारी दोन हजार सहा ला स्थापन झालंय. याचं मुख्यालय न्यू दिल्ली आहे, नवी दिल्ली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, है ना. बीज आपदा, काय आपदा सेवा सदैव सर्वत्र, काय आपदा, लक्षात ठेवा, आपदा सेवा सदैव सदैव सर्वत्र, हो का, आहे की नाही? ब्रीदवाक्य आहे ना. गृह खात्याच्या अंडरमध्ये येतं, म्हणजे होम मिनिस्टरच्या अंडरमध्ये येतं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हे पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे ना. सध्या सांगितलं पियुष आनंद हे काय महासंचालक आहेत, है की नाही. आता बीएसएफ है ना, सीआरपीएफ, सीआरपीएफ, आयबीटी अशा अनेक प्रकारे सोळा बटालियनचा समावेश आणि या बटालियनमध्ये अकराशे एकोणपन्नास कर्मचारी आहेत. किती आहेत? अकराशे एकोणपन्नास कर्मचारी आहेत, लक्षात ठेवा. आणि तेच संपूर्ण कार्य करतात, सगळीकडचे मिळून अकराशे एकोणपन्नास कर्मचारी आणि संपूर्ण भारतात. मी घेण्याचं मूळ कारण काय, सध्या कोल्हापूर गेल्या वर्षी पाऊस जो पडला होता त्या पावसामुळे एनडीआरएफ जवानांनी खूप मदत केली होती आपल्या भारतीय लोकांना, म्हणजे कोल्हापूरच्या लोकांना. अनेक गोष्टी आहेत है ना. एनडीआरएफचं काम खूप मोठं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट पार्ट. ठीक आहे, अलीकडेच बातमीत उल्लेख केलेला हमास म्हणजे काय है ना, मिली मिलिटंट पॅलेस्टाईनी गट हा हमासचा फुल नेम आहे. हमास म्हणजे काय है ना, हमासचे राजकीय प्रमुख इस्माईल हेनिया, कोण? इस्माईल नाही का, इस्माईल, लक्षात ठेवा, इस्माईल हेनी, हनी ये ह है ना, यांचं काय झालं? एकतीस जुलै दोन हजार चोवीस तेहरानमध्ये इस्रायली हवाई हल्ल्यात मारले गेले. तर का मारले गेले? इराणचे नवे अध्यक्ष मसूद यांच्या शपथविधीला उपस्थित राहिल्यामुळे यांच्यावर हल्ला केला. आणि काय आहे की इस्रायल पूर्ण नाश करून इस्लामिक पॅलेस्टाईन राज्य स्थापन करणे ह्या त्यांचा उद्देश आहे. म्हणून पॅलेस्टाईनी गट याने इस्माईल हेनी याची सुद्धा काय केला, त्यांना हवाई अड्ड्यातच मारून टाकलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर का इराणच्या अध्यक्षांच्या शपथविधीला गेले होते म्हणून. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, अलीकडेच ए I chatbot सेवा कोणी सुरू केली आहे मित्रांनो? तर सेबीने सुरू केली आहे. मग सेबीची स्थापना बारा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हो ना. मुख्यालय कुठे आहे? मुंबईमध्ये आहे ना. वैधानिक दर्जा कधी मिळाला? एकोणीसशे ब्याण्णव ला मिळाला. म्हणजे काम काय की बाबा जे आपले शेअर मार्केट आहे या शेअर मार्केटवरती काय करतं सर, पूर्ण कंट्रोल ठेवण्याचं काम सेबी करतं. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया, आपण नेक्स्ट पार्ट करूया. ठीक आहे, अलीकडे माजी सैनिकांसाठी ई हेल्थ टेली कन्सल्टन्सी सुविधा कोणी सुरू केली, कोणीसाठी सुरू केली? तर इंडियन आर्मी है ना, है ना, इंडियन आर्मीसाठी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंडियन आर्मीने सुरू केली सेवा आहे की माजी सैनिकांसाठी ई हेल्थ टेली कन्सल्टन्सी सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट, कृषी अर्थशास्त्राच्या बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन के कोठे करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे. कुठं? नवी. सहासष्ट वर्षांतर भारतामध्ये कृषी आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती? सहासष्ट वर्षानंतर, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि दोन ते सात ऑगस्ट दरम्यान, दोन ते सात ऑगस्ट दरम्यान ही कृषी परिषद आयोजित केली नवी दिल्लीमध्ये आणि बत्तीसव्या आंतरराष्ट्रीय कृषी परिषदेचे आयोजन केलेलं आहे, हे सुद्धा माहित पाहिजे. कधी? बत्तीसव्या, है ना. मग मग भारताचे कृषी मंत्री कोण होते? तर महाराष्ट्रीयन व्यक्ती जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पहिले कृषी मंत्री आपण सांगता येईल त्यांना पंजाबराव देशमुख, है ना. पंजाबराव देशमुखांनी लक्षात ठेवा पहिल्यांदा कृषी आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन भरवलेलं होतं, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. पंजाबराव देशमुख यांनी कृषी प्रदर्शन भरवलं होतं, ते पहिले कृषी मंत्री देशाचे होते, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आजचा प्रश्न तुम्हाला सांगितलाय, मुस्लिम महिला हक्क दिन केव्हा साजरा केला जातो? आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की मुस्लिम महिला हक्क दिन एक ऑगस्ट, दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट, चार ऑगस्ट. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, मी सर्वच्या सर्व प्रश्न घेतो, प्रयत्न करतो, सर्व तुम्हाला फायदा हो हा माझा उद्देश आहे आणि तुम्ही सुद्धा पूर्णपणे पहा, आपल्याला संपूर्णपणे मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.